नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान श्रीकृष्णांचा जन्म श्रावण कृष्ण अष्टमी या दिवशी रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत पिता वासुदेव व माता देवकीच्या पोटी झाला. मित्रांनो, तोच दिवस आपण गोकुळाष्टमी म्हणून साजरा करतो. गेली हजारो वर्षे होऊन गेली तरी हा श्रीकृष्ण जन्मोत्सव लोक मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करतात. अष्टमीच्या दिवशी भाविक लोक उपवास करतात. बाळकृष्णासाठी रात्री 12 वाजता बाळकृष्णाची मूर्ती पाळण्यात घालतात. पाळण्याला हार फुलांनी सजवून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. दुसऱ्या दिवशी नवमीला दहीहंडी सजवून गटागटाने ती फोडली जाते. खापराचा तुकडा धान्यात भरभराटीसाठी ठेवला जातो. मथुरा, द्वारका, वृंदावन, गोकुळ, जगन्नाथपुरी, बनारस या तीर्थक्षेत्री तर खूप मोठा जल्लोष होत असतो. सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. या दिवशी सर्वांना एकत्र येऊन काही ठिकाणी कूटप्रश्न घेतात, श्रीकृष्णाचे खेळ खेळतात, गीतेचा अध्याय, गीतेची 18 नावे यांचं पठण करतात आणि दुसऱ्या दिवशी भक्तीचे व एकात्मतेचे प्रतीक असलेल्या गोपाळकाला केला जातो. यालाच आपण दहीहंडी म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, गोपाळकाला करण्यामागे श्रीकृष्णाने आपल्याला संदेश दिलेला आहे की कोणताही भेदभाव न करता सर्वांनी एकत्र राहावे, एकत्र खावे प्यावे, मौजमस्ती करावी, खेळावे. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांना घेऊन गाई चारण्यासाठी रानात जायचे आणि तिथं सर्व मुलांनी एकत्र येऊन आपल्या घरून आणलेली चटणी भाकरी, दूध, लोणी, दही जे काय पदार्थ असतील ते सर्व एकत्र करायचे आणि एकत्र करून त्याचा काला बनवायचा आणि हा काला मग सर्वजण एकत्र बसूनच खायचे. गोकुळातील त्यांचे सवंगडी गरीब होते आणि सर्वांना प्रत्येक वस्तू खायला मिळेलच असे काही नव्हते. त्यामुळे श्रीकृष्ण सगळ्यांना सर्व पदार्थ खायला मिळावेत यासाठी सगळ्यांच्या घरचे पदार्थ एकत्र करायचे आणि मग सगळे मिळून ते पदार्थ खायचे. यालाच काला असं म्हणतात. त्या काल्याला एक अवीट अशी अमृताची गोडी होती. सगळे सवंगडी काल्याची चव चाखायचे. असे म्हटले जाते की गोपाळकाला गोपाळांनी खाल्ल्यानंतर खाली पडलेली जी शीते होती ती खाण्यासाठी देवसुद्धा पृथ्वीवर यायचे.
विचार करा, किती छान पदार्थ असेल तो. खरे तर सर्वांच्याच घरी तूप, लोणी, ताक असायचे, परंतु आपल्या पोटापाण्यासाठी तेथील लोक म्हणजे गवळणी ते सर्व दूध, दही वगैरे जे काही त्यांच्या घरामध्ये उपलब्ध असायचे ते मथुरेच्या बाजारात न्यायचे आणि तेथे त्याची विक्री करायचे. घरातील मुलांना मात्र या गोष्टी खायला मिळत नव्हत्या आणि म्हणून कान्हा म्हणजे आपला श्रीकृष्ण या गोष्टी या सर्व मुलांना खायला मिळाव्यात म्हणून सगळ्यांना सोबत घेऊन सवंगड्यांचे मनोरे तयार करायचे आणि त्या मनोऱ्यावरती चढून घरातील दही, लोणी उंच मडक्यात ठेवलेले असेल ते स्वतःही खायचे आणि आपल्या सवंगड्यांनाही खाऊ घालायचे. त्यांच्या या बाललीला पाहून सगळ्यांना खूप गंमत वाटायची, कारण दही लोण्याने भरलेले तोंड पाहून गवळणींना आणि सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल राग येण्याऐवजी प्रेम उत्पन्न व्हायचे आणि सगळेजण त्यांच्याशी प्रेमाने वागायचे. मित्रांनो, श्रीकृष्ण यातून आपल्याला आणि आपल्या सवंगड्यांना एक संदेश देत होते की जर सगळे मिळून एकत्र आले तर कितीही उंच ठेवलेली वस्तू असेल तर ती आपण काढू शकतो. थोडक्यात काय की आपल्याला उंच उंच यश गाठायचे असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवे. कुठलेही कठीण संकट असेल ते गाठायचे असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ते गाठायचे. श्रीकृष्ण म्हणजे संस्कृतीचा निस्पृह, निरहंकारी, नम्र उपासक होय. म्हणूनच त्याने दुर्योधन, कंस, शिशुपाल, जरासंध या दुष्ट प्रवृत्तीच्या दानवांचा नाश केला. संस्कृतीचे जतन करणाऱ्या पांडवांमध्ये निवास केला. श्रीकृष्णाने सामाजिक एकके नजरेसमोर ठेवून समाजाचे नियमन केले. दांभिक, खोटे, लुच्चे, स्वार्थी, ढोंगी, लंपट असल्या लोकांपासून आपण दूर राहावे हा संदेश त्यांनी आपल्याला दिला. जो कोणी समाजविघातक काम करेल त्याला सोडू नये अशी त्यांची नीती होती. श्रीकृष्णाने सांगितलेल्या गीतेचे श्लोक कर्मयोग समजणारे असे आहेत. त्यांचे ज्ञान झोपलेल्यांना उठवते, मेलेल्याला जागे चैतन्य भरते. कुरुक्षेत्रात अर्जुनाला कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी गीतेच्या रूपाने श्रीकृष्णाने माणुसकीचा दिव्य संदेश दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या गीतेमध्ये जगातील सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. फक्त आपण त्या गीतेचे व्यवस्थित रीतीने वाचन केले पाहिजे, श्रद्धेने तिला समजून घेतले पाहिजे. मग ते प्रश्न घरातील, घराबाहेरील, समाजातील, देशातील असो, सर्व प्रश्नांची उत्तरे या गीतेत सापडतात. मित्रांनो, अष्टमीच्या दिवशी भाविक लोक उपवास करून श्रीकृष्णासाठी सुंदर फुलांनी सजवलेल्या पाळण्यामध्ये रात्री 12 वाजता बाळकृष्णाला ठेवतात. पाळण्यातल्या बाळकृष्णाला मोठ्या भक्तिभावाने पूजन करतात, सुंठवडा वाटतात. दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून पोहे, मुरमुरे यांचा प्रसाद वाटतात. श्रीकृष्णाने दुर्जनांना धडा शिकवला व गोर गरीब सज्जनांचा कैवार घेतला. श्रीकृष्ण जयंती साजरी करण्यामागचा उद्देश म्हणजे सत्याच्या पाठीमागे उभे राहणे होय. श्रीकृष्णाने गोकुळातील परंपरागत इंद्रपूजा सोडून गोवर्धनाची म्हणजेच निसर्गाची पूजा करावयास सुरुवात केली. जगाला यातून एकच संदेश दिला जातो की जर आपण निसर्गाचं संवर्धन केलं, जतन केलं तर त्यामुळे आपले सर्व ऋतू, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे आपल्याला सहकार्य करतील. आपण एकजुटीने केलेले कार्य नक्कीच शेवटात जाईल. थोडक्यात काय, निसर्गाच्या जवळ जा, निसर्गाला आपलेसे करा, अशक्य गोष्टीही शक्य करा, म्हणजे शक्य होतीलच. कारण एकजूट असली तर सर्व काही शक्य होईल. हाच संदेश श्रीकृष्णाने आपल्या सर्वांना दिला आहे. अशा या गोकुळाष्टमीच्या शुभदिनी आपण सर्वांनी मिळून एक संकल्प करूया. आपण सर्व एकजुटीने आपले ध्येय गाठूया. नेहमी सत्याची कास धरूया. कोणतेही संकट आले तरी त्या संकटाचा एकत्रितरित्या सामना करूया. म्हणजे आपला श्रीकृष्ण गोविंदा, आपला कान्हा सदैव आपल्यासोबत राहील. जय श्रीकृष्ण. राधे राधे. जय श्रीकृष्ण. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.